तुम्ही माझं उत्तर झाल्यानंतर तुम्ही दहा प्रश्न उत्तर झालं होतं मी एकच वाक्य पहिलं बोललो आणि तुम्ही ठरवून एकदम तुटून माय रिप्लायचं तुम्ही प्रश्न विचारता प्रश्न विचारता अधिकार आहे मला कोणी नाही म्हणतात आपल्यावर

वन पॉइंट प्रोग्राम काही लोकांचा आहे देवेंद्र फडणवीस सरकार तुम्ही मला हा मला मी उत्तर देतोय ना ऐका ना वन पॉईंट प्रोग्राम काही लोकांचा आहे मग त्यात देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगला जास्त आले त्यांचा कारवाई होत नाही असं काही राजकीय नेते सतत त्यांनी आरोप करतात माझं उत्तर ऐकून जातात त्यांनी आरोप करतात आम्ही आपल्याला आकडे दिले मी आपल्याला उत्तर दिलं की देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात बांगलादेशीचा विरोधात नरेंद्र मोदी सरकारच्या काळात जास्त कारवाई उभा लागली